लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मनसेतर्फे जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा, नागरिकांसाठी केली जेवणाची व्यवस्था. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे युवा अध्यक्ष अमित ठाकरे यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत नांदेड जिल्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मुंबई येथे चालू असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देत 20 ते 25 हजार नागरिकांच्या जेवणाची व्यवस्था नांदेड जिल्हा अध्यक्ष विनोद पावडे यांच्या वतीनं करण्यात आली आहे. त्याची जय्यत तयारी सध्या नांदेड शहरामध्ये चालू आहे. हे जेवण आज संध्याकाळी मुंबईकडे रवाना होणार असल्याची माहिती जिल्हा अध्यक्ष विनोद पावडे यांनी दिली. पाहूया ते काय सांगतात.
हां, एक मिनिट. हां, राईट. जिल्हा मागं.
आदरणीय अमित साहेब ठाकरे तसेच आमचे जुने जिवलग मित्र राजू जावळीकर जे संभाजीनगरचे आहेत, यांच्या आदेशानुसार त्यांनी सांगितलं की मराठा बांधव जे मुंबईला आलेत त्यांचे बरेच हाल होत आहेत, त्यांना जवळपास जेवायला पाण्याला वगैरे अडचण येत आहे. त्यांच्या विनंतीला मान देऊन मी नांदेडहून महाराष्ट्र नवनिर्माण सेना नांदेड जिल्हा अध्यक्ष या नात्याने जवळपास 25,000 मावळ्यांना जेवणाची सोय माझ्या स्वखर्चानं करण्याचा निर्णय घेतला आहे.